नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट येथे माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर मित्र परिवाराकडून इफ्तार पार्टी संपन्न. रमजान निमित्त अक्कलकोट येथे माजी नगरसेवक पैलवान सद्दाम शेरीकर मित्र परिवार, एस एम सोशल ग्रुप, पंचतालीम अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने रोजा दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक बावीस मार्च रोजी कारंजा चौकाजवळ मक्का मस्जिद येथे सदरची इफ्तार पार्टी संपन्न झाली. या इफ्तार पार्टीत भारतीय एकात्मतेचा संदेश देत हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, सामाजिक कार्यकर्ते तथा तम्मा शेळके, मराठा समाज संघर्ष समिती अध्यक्ष सुरेशचंद्र सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागव, हजरत मस्तूरशहा दातापीर कादरी, काशीराया पाटील, महेश हिंडोळे, गोटू माने, प्रवीण घाटगे, शिवराज स्वामी, शाकीर पटेल, सुनील सिद्धे, इरफान दावण्णा, गुलाबसाब तडमुड, लखन झंपले, सलीम यळसंगी, सोहेल फरास आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सद्दाम शेरीकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सद्दाम शेरीकर मित्र परिवारातील सदस्यांनी परिश्रम घेतले.